कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर शहरातील शृंगारतळी बाजारपेठेतील अय्यंगार बेकरीमध्ये घेतलेल्या पेढ्यांमुळे दहा महिलांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. श्रावण सोमवार असल्याने एकाच कंपनीत काम करणाऱ्या दहा महिलांनी बेकरीतून पेढे खरेदी करून एकत्र खाल्ले. मात्र पेढे खाल्ल्यानंतर काही वेळातच उलटी जुलाबाचा त्रास होऊन त्यांची प्रकृती खालावली. तातडीने सर्व महिलांना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. सुदैवाने सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. अन्न विषबाधेच्या या घटनेने परिसरात चिंता पसरली असून संबंधित बेकरीच्या पेढ्यांची तपासणी करण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाकडून पुढील कारवाईची अपेक्षा आहे.
आणि जाताना मी आज सोमवार उपवास होता म्हणून जाताना पेढे म्हणून नेले होते अय्यंगार बेकरीमधून. दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलं होतं, तेच खाल्ले होते आम्ही फक्त, सगळ्यांनी खाल्लेले.
सर्वांनी? म्हणजे आजच नेलं होतं?
आजच आजच सकाळी. आता बिल पण आहे त्याचं केलेलं.
हां, आणि मग त्याच्यातून तुम्हाला काय जाणवू लागलं?
थोड्या वेळानं अर्धा पाऊण तास गेल्यानंतर ना डोकं वगैरे जड झालं आमचं आणि चक्कर वाटायला लागली.
हां.
तर म्हटलं बीट म्हणून त्या एक ताई आहेत ना, त्या बोलल्या की माझ्याकडे चॉकलेट आहे, तुम्ही चॉकलेट घ्या म्हणून.
हां.
त्याने मला चॉकलेट दिलं, पाणी दिलं.
हं.
ते खाल्ल्यानंतर मग उलट्या व्हायला लागल्या जरा.
सगळ्यांना?
हो, सगळ्यांना नाही झालं, आम्हाला दोघी तिघींना झाल्या उलट्या.
ओके.
त्याच्यानंतर मग आम्ही बसलो थोडा वेळ तिथे. मग माझे मिस्टर आले तेवढ्यात, मी फोन केला होता त्यांना, मला चक्कर वाटते म्हणून.
हं. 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 हं.
ते मला घेऊन डायरेक्ट डॉ इथे गेले, ते देवघर हॉस्पिटलला नेलं त्यांनी.
हां.
तर बोलले तिथे जाऊन ये. त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलं, काहीतरी औषध दिलं पियाला, मला उलट्या झाल्या दोन. आणि आत्ता मग तिथून परत इथे घेऊन आले ते.
आणि मग हे बाकीचे पण आहे ते तुमच्याबरोबर सगळे?
हा, तिथेच होते, त्या ऑफिसलाच होते.
हं, हे सगळे तिथेच कामाला होते. मग तुम्ही सर्वांनी खाल्लंय ते?
हो, तिथेच काम.
अं, कोणती त्या कंपनीचं नाव काय तुम्ही काम करता ते?
सगळ्यांनी खाल्ले आम्ही.
ते काय करतात तिथे?
वेदांत वेदांत ज्वेलरी स्टोन हे करतो, ज्वेलरीला स्टोन लावतो आम्ही.
ओके. तुम्ही कुठल्या कुठल्या गावातल्या आहात सर्व?
मी रामपूरमधली आहे आणि प्रत्येक असे म्हणजे वेगवेगळ्या गावचे आहेत.
हां. म्हणजे आजच पेढे नेले आणि आजच खाल्लं?
हो, आजच आजच आजच.